नमस्कार मंडळी, laganantr hoilach prem या मालिकेचा येणारा भाग आपण पाहणार आहोत. तर मंडळी, जीवा हा विक्रमची झालेल्या चुकीबद्दल हात जोडून माफी मागतो. जीवा म्हणतो की बाबा, तुम्ही जी शिक्षा मला द्याल ते मी स्वीकारायला तयार आहे. तेव्हा विक्रम काका म्हणतात, खरंच जीवा, मी सांगेल ते ऐकशील? तेव्हा विक्रम आदित्य म्हणतात, उद्यापासून तू ऑफिस जॉईन कर आणि मान मोडेपर्यंत काम करायचं आहे. मी समोर काहीही ऐकणार नाही. तेव्हा जीवाला हे सर्व ऐकून धक्काच बसतो. तर इकडे पार्थ हा काव्यावर खूप रागवलेला असतो. पार्थ काव्याला म्हणतो की सर्व दिवाळी आपण सोबत घालवली, तुम्ही मला एकदासुद्धा सा सांगण्याचा प्रयत्न केला नाही. तेव्हा रागाने पार्थ म्हणतो, यानंतर तुम्हाला वाटेल तिथे जा, वाटेल ते करा, पण माझ्याशी एकही शब्द बोलायचा नाही. तेव्हा काव्या पार्थच्या प्रश्नाचं एकही उत्तर देऊ शकत नाही. तर समोर येणाऱ्या भागामध्ये काय पाहायला मिळणार मिळणार आहे हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे.